नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उष्ण वातावरणामुळे जनावरे, कोंबड्यांमध्ये ताण निर्माण होतो, त्यामुळे त्यांच्यापासून मिळणाऱ्या उत्पादनावरही परिणाम होतो. ज्यावेळी शरीर उष्णता उत्पादन आणि शरीरातील उष्णता कमी राखण्यास सक्षम नसते अशावेळी कोंबड्यांमध्ये उष्णतेमुळे ताण निर्माण होतो. कोंबड्यांमधील ताणासाठी विविध घटक कारणीभूत ठरतात. यापैकी उष्णतेचा ताण हा प्रमुख घटक आहे. व्यवस्थापनात बदल करून आणि औषधी वनस्पतींचा वापर करून कोंबड्यांतील ताण कसा कमी करायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. उष्णता जास्त वाढल्यामुळे कोंबड्या शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी शेडमध्ये वापरलेली गादी म्हणजेच जमिनीवर अंथरलेले तूस बाजूला सरकवून जमिनीवर पंख पसरवून बसतात. तसंच कोंबड्या पाण्याचे पाईप पाण्याच्या भांड्याजवळ बसून आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. तापमान पस्तीस अंश सेल्सिअसच्या खाली असल्यास कोंबड्यांना उष्णतेचा ताण जास्त जाणवत नाही, पण तापमान जर पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त वाढतं तेव्हा शेडमध्ये भरपूर खेळती हवा असणं आवश्यक असतं. छत थंड ठेवण्याकरता छतावर सुक्या चाऱ्याचं आच्छादन करावं. शक्य असल्यास छतावर व पडद्यावर दिवसातून तीन ते चार वेळेस पाण्याची फवारणी करावी. कोंबड्यांमधील उष्णतेमुळे निर्माण होणारा ताण कमी करण्यासाठी औषधी वनस्पतींचा वापर अत्यंत उपयुक्त ठरतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवनसत्वांचा पुरवठा होण्याकरता आवळा, संत्री किंवा इतर लिंबूवर्गीय वनस्पतींचा वापर कोंबड्यांच्या खाद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात करावा. यासाठी संत्री किंवा लिंबू तीस ते चाळीस ग्रॅम प्रति शंभर कोंबडी या प्रमाणात वापरावा. उष्णतेचा ताण कमी करण्याकरता लिंबू किंवा संत्र्याची सालं देखील उपयुक्त आहेत. अश्वगंधा, तुळस, मंजिष्ठा, शतावरी या औषधी वनस्पतींचा वापर देखील कोंबड्यांच्या आहारातून करावा. अश्वगंधा चार ग्रॅम, तुळस चार ग्रॅम, मंजिष्ठा चार ग्रॅम, शतावरी पाच ग्रॅम घेऊन या सर्व वनस्पती एकत्र करून खाद्यातून शंभर कोंबड्यांसाठी वापराव्यात. याशिवाय कोंबड्यांना सकाळी आणि संध्याकाळी अशा थंड वेळेत खाद्य द्यावं. दुपारच्या वेळात कोंबड्यांना खाद्य देऊ नये, कारण सकाळी कोंबड्यांच्या शरीरात उष्णता उत्पादन वीस ते सत्तर टक्क्यांपेक्षा कमी असतं. खाद्याद्वारे निर्माण होणारी उष्णता थंड वेळेत दोन तासापर्यंत परिणाम दाखवते, तर वातावरणातील तापमान हे पस्तीस अंश सेल्सिअस किंवा अधिक असताना हा परिणाम दहा तासांपर्यंत असतो. म्हणजेच केवळ खाद्य थंड वेळेत दिले तर कोंबड्यातील ताण बऱ्याच प्रमाणात कमी करता येतो. औषधोपचार करताना नंतर उपचार करण्याऐवजी कोंबड्यांच्या दैनंदिन खाद्यात जीवनसत्व क आणि ई चा वापर करावा. जीवनसत्व ई चा साधारणपणे दोनशे पन्नास मिलीग्रॅम प्रति किलो खाद्य आणि जीवनसत्व क चा वापर चारशे मिलीग्रॅम प्रति किलो खाद्य करावा. यासोबतच इलेक्ट्रोलाइट्स आणि डेक्ट्रोजचा वापर अत्यंत आवश्यक आहे. कोंबड्यांची शारीरिक ऊर्जा एकदम न वाढता ती आवश्यक व संतुलित प्रमाणात सतत असणं आवश्यक आहे. अशावेळी प्रत्यक्ष कर्बोदकाऐवजी फॅटचा उपयोग खाद्यातून करावा. याकरता कोंबड्यांच्या खाद्यांमध्ये वनस्पती तेलाचा योग्य प्रमाणात वापर करावा. अशा प्रकारे उपाययोजना केल्यास कोंबड्यांना उष्णतेच्या ताणापासून वाचवता येतं.